ओळखलं ना?
हा हा तू तोच आहे ना कोंबडी पारा मांडा चेक करत.
ओळखलं. सांग मग कोण ग? का ग हे म्हातारे, मी का कोंबडी फार्ममध्ये असे अंडे चेक करतो का ग?
हा मग हा
अगं नाही. हे बघ, या करंगडीचा आणि अंडे चेक करण्याचा काय संबंध ग?
अरे मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
दरी कोंबडी का कर चेक, दरी कोंबडी का कर.
ए म्हातारे, मी का असं बोट घालायचे काम करतो का?
लाशी तडे दीडशे रुपया रोजोरी.
अगं नाही.
हा हा
हे बघ, या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
करण्यावर गोवर्धन पर्वत दोन्ही उचला होता.
हा, गोवर्धन पर्वत मीच उचलला होता.
अर्धा दगड जर उचलायला गेलं तर पाच बटू मदत लागत नाही.
हा,
आणि एवढू करून एवढं मोठं पर्वत शक्य नाही, विश्वास बसत नाही.
म्हणजे शक्य नाही. तुला विश्वास पडत नाही, मग माझे दुसरीकडून बघ.
गावभर
बघ,
वय का
ओळखलं का? ओळखलं ना?
माझं पहिले सांगायला पाहत ना मग ऊस तोडे पट्टा पडी गेला तुला.
म्हणजे तुला माहित होतं का? माहित होतं. सांगा मग. का गे म्हातारे, अगं मी का तुला ऊस तुला दिसतो का ग?
हा मग हा कोण काय झाडावर
अगं नाही. मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई कदंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना, तोच मी बन्सीलाल ग.
हा तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
रे अरे भाऊनी बासरी देखी का?
हो. नाही का नाही, केवढी आहे?
एवढी जे एवढी आहे? हा एवढी बासरी.
हा, काय त्या बासुरीचं सात शिंगार?
काय त्या बासरीला सात शिंगार, काय त्या बासरीला आजूबाजू दोन गोंडा, मग
गोंडे पण होते. काय त्या बासुरीला आजूबाजूला दोन गोंडे?
काय त्याचा ठाव?
का ग हे म्हातारे, अगं त्या का जटा होत्यात का ग?
हा मग ते काय उडी राहत?
अगं त्याला रेशमी पिसारा म्हणत्यात.
हा रेशमी पिसारा.
काय ते रेशमी पिसारा?
मग भाऊ बाजूला लढत ना भाऊ ना गोंडांचा कशा करतात अशा लुटू लुटू लुटू.
हा, कशा करतात का?
का गे ना बाई, माझ्या बासरीच्या जटा असं रुडू रुडू करतात का ग?
हा तुका शांत बासरी वाजत.
तू खरं मला ओळखत नाही का?
ए कोण वय कोण आहे म्हशीचा वय काय
अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
काय म्हणला ग बाबा, काय म्हणला?
देव देव.
देव मावशी काल कुंजवना देव पाहिले, ते देव कसे?
हा कसे विटेवरी उभे कट्टेवर हात
विठीवर उभे, कटेवरी हात. अय बाई, कट कुठे अशी आ
कट आहे नंतर शॉर्टकट दाबची ना. आता सांगत आहे कट कटारा कटेवर हात पायी पाटलं पद्मराव पद्मा
कटेवरी हात, पायी पद्मा.
म्हणजे तू पद्म बघितलं नाही का?
ए हे हा
तुला बघायचे का? बघ मग.
ते बरे या पाय मग काय नाही. तो पाय धाव, तो पाय धाव.
हा, म्हणजे हा पाय दाखवू.
हा
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू देव आहे ना, तसाच उभा राहील तो पाय धाव ना.
हो ना. अगं हे बावरट म्हातारे, अगं मी देव आहे, परंतु या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
हा कलियुग ना देऊ नाही तू तू पुरा त्या फरदड टँगो ना देव जरा.
मग काय याच्यात
शेत बरं शेत.
काय ग?
काय बाट्या कुत्र्या मुतेले का काय?
अगं पद्म असतात ते.
अशा वगाया पडेल.
झोक्या पडल्या का?
हा?
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही.
हा? ए हे.
अगं तुझ्या स्वराने स्वर्ग वाचत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा? हा? ओ म्हण आलू लुलू गुलू लुलू, ओ म्हण नकट चुडू, कोणी बेटा?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
मग माले नाही माहित?
नाही ना.
मी आहे ना.
कोण ग?
तू माही देव की बेटा कृष्णा.
हा.
ए बेटा कृष्णा, चाल दोन तीन गोट पिले.
बोल ना ग. ए, का ग हे नालायक म्हातारे?
हा,
अगं मी का आता लहान राहिलो का ग?
काय झाले ना पी.
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही.
हा, ए हे.
बघ मग कोण आहे मी.
कोण?
अवघ्यात रजनी तीन तार, अवघ्यात रजनी तीन तार, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, यशोदेचा बाळ.